अरे, हिरोची एंट्री नेहमी स्लो मोशन मध्ये होते.
चित्रपट हे अनेकांना बघायला आवडतात, तर अनेक चित्रपट हे प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलेले असतात. असाच एक चित्रपट होय महाराजा हा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर त्या चित्रपटातील अभिनेता प्रथमेश परब हा आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. एकंदरीत होय महाराजामध्ये अभिनेताचा रोल तुम्ही केला आहे, काय अनुभव होता?
खूप भारी अनुभव होता. होय महाराजा स्क्रिप्ट लेवलला खूप चांगली लिहिलेली फिल्म आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्हाला करायला खूप कठीण आणि सोपी दोन्ही गेली, कारण ती एवढ्या इझिली लिहिली गेलेली आहे की ॲक्टरला तो ईज आणणं फार गरजेचं असतो आणि त्याच्यामुळे ती कठीण गेली आणि ती चांगली लिहिली गेलेली होती. त्याच्यामुळे आम्हाला फार काही करावं पण लागलं नाही. ते जे जे लिहिलं गेलेलं होतं ते आम्ही शांतपणे आणि शांतपणे करण्याचा प्रयत्न केला. कुठेही ह्युमर लाऊड होणार नाही किंवा कुठे ओव्हर the top होणार नाही याच्याकडे आमचं लक्ष होतं. आणि मला असं वाटतं की ॲक्टर्स एवढे तगडे होते की ते त्या सगळ्यांना समजलं आणि त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या जॉनरमध्ये ती फिल्म आणून त्या सिच्युएशनला फन निर्माण करून ती फिल्म केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ती फॅमिली एंटरटेनिंग फिल्म आहे, त्याच्यामुळे तुम्ही फॅमिलीसोबत फुल ऑन जाऊन एन्जॉय करू शकता. आणि तुम्ही लहान मुलांना जर घेऊन गेलात तर त्यांना एक वेगळाच फन येईल, कारण ते एक जी काय म्हणूया की एक इनोसंट कॉमेडी जी असते, जी लहान मुलांना आवडते, ती या सिनेमात भरून भरून.
याआधी पण तुम्ही अनेक चित्रपट केले आहेत आणि ते पडद्यावर गाजले देखील आहेत. मग ह्या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
खूप अपेक्षा आहेत, कारण खूप जवळची फिल्म आहे. होय महाराजा माझ्या स्वतःच्या गावी मालवणचा मी असल्यामुळे ते गावी खूप फेमस आहे, ते गाराणं गातात. आणि तसंच हे जे कॅरेक्टर्स आहेत त्यांना एक इच्छा असते की आपण पैसे मिळवूया, परत एखादा जॉब मिळून पैसे आपल्याकडे आले की आपलं लाईफस्टाईल कसं चांगलं होत जाईल. आणि मला असं वाटतं की जसे माझे प्रत्येक सिनेमा रिलेट केला लोकांना, तसा हा सिनेमासुद्धा रिलेट करेल, कारण पैसे कमावणं किंवा मोठं होणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. ते कुठल्याही मार्गाने होऊ दे, पण ते स्वप्न असतं प्रत्येकाचं. सो हा मार्ग तुम्ही म्हणजे रिअल लाईफमध्ये अप्लाय करू नका, पण हा मार्ग अप्लाय केल्यानंतर कसे फन निर्माण होतात किंवा कशा प्रॉब्लेम्समध्ये ते अडकतात, ते तुम्हाला मजा येईल ते बघताना.
एकंदरीत हा चित्रपट बनवताना असे काहीतरी किस्से किंवा घटना घडलेल्या असतात, त्यामधील कोणती घटना तुम्ही सांगायला आवडेल तुम्हाला?
मी खूप एक तर खूप काय
म्हणजे जी घटना आयुष्यभर लक्षात राहील अशी काही?
मला एक घटना आवडेल सांगायला की क्लायमॅक्सचा सिक्वेन्स होता आणि सगळे ॲक्टर्स बसलेले होते. म्हणजे मला ते व्हिज्युअल्सच खूप भारी वाटतात की वैभव मांगले एका ठिकाणी बसले आहेत, समीर चौगुले एका ठिकाणी बसले आहेत, अभिजित चव्हाण एका ठिकाणी बसले, संदीप पाठक एका ठिकाणी बसले आणि असे सगळे बसून आणि मी तिथे आहे. आणि काय होतं की आपण फार काय म्हणूयात, चाळीतनं आलेलो असतो किंवा छोट्या घरातनं आलेलो असतो आणि आपण या ॲक्टर्सना बघून मोठे झालेलो असतो, जे जे स्वतःसुद्धा स्ट्रगल करून आलेले आहेत. म्हणजे ते पण आधी काही मोठे होते असं नाही, पण त्यांनी स्ट्रगल केला, स्वतःला प्रूव्ह केलं आणि आपण जेव्हा असं ते एकत्र बघतो ना, तेव्हा असं अरे यार की आपण ह्यांच्यासोबत बसलो आहे, मजा येते, मस्ती होते. आणि त्याच्यात मला असं वाटतं की नाही, मग त्यांचं ते डेडिकेशन अजूनही इतकं मोठं झाल्यानंतरसुद्धा इथे हे करू शकतो का, तिथे ते करू शकतो का, हे बघण्यात जी मजा आहे ती मला असं वाटतं की त्या दिवशी मला असं खूप झालं की अरे आपण यांच्यासोबत काम करतो आणि इतके मोठे आहेत.
धन्यवाद. आहेत होय महाराजा ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक शैलेश शैलेश शेट्टी. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत ह्या चित्रपटाला तुम्ही होय महाराजा असं नाव दिलं, याचं काय, यामागचं खास कारण काय?
कारण या पिक्चरचे जे मेन काय म्हणजे ते दोन कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे मामा आणि भाचा, ठीक आहे, ते मालवणचे आहेत आणि जेव्हा पण त्यांचा संवाद असतो फिल्ममध्ये, ठीक आहे, ते ते मालवणीमध्येच बोलतात, ठीक आहे, आणि फिल्म मराठीमध्ये आहे, ठीक आहे. आणि मी मुंबईत लहानचा मोठा झालो, ठीक आहे, आणि माझे जितके पण मित्र, जास्त मित्र सर्व मराठी आहेत आणि मालवणी आहेत आणि मला ते भाषा कळतं, ठीक आहे. आणि शाळे जेव्हा मी होतो पहिलीपासून दहावीपर्यंत, ठीक आहे, आम्हाला मराठी कंपल्सरी होतं आणि माझ्या घरी पण लोकं मराठीच बोलतात. मी साऊथचा आहे, पण साऊथमध्ये तुलू आणि कन्नडा ते बोलतच नाहीत. माझे नातेवाईक पण मराठी बोलतात, आमच्या घरी पण मराठी न्यूजपेपरच येतं आणि आजूबाजूला पण महाराष्ट्रीयन्स आणि मालवणी राहतात.
मालवणी असल्यामुळे तुम्ही
हां, तर मला लँग्वेजवर मला खूप म्हणजे मला माहीत होतं की लँग्वेज कसं आहे, कंट्रोल कसं आहे, ठीक आहे. आणि मी महाराष्ट्रामध्ये खूप फिरलो आहे, ठीक आहे. मी माझ्या गाव कर्नाटकमध्ये इतकं फिरलो नाही जितकं मी महाराष्ट्रामध्ये फिरलो आहे. तर म्हणून मी एक स्क्रिप्ट लिहिलं आणि मग मी यांना अप्रोच केलं आणि यांना सांगितलं असं असं आहे, हे कॅरेक्टर्स आहेत, ठीक आहे. आणि मला माहीत होतं की प्रथमेश परब आणि अभिजित चव्हाण हे मालवणी आहेत, तर म्हणून त्यांना मी घेऊन एक असं एक फिल्म बनवलं आहे. फॅमिली, मला एक क्लीन फॅमिली एंटरटेनमेंट म्हणजे फिल्म बनवायचं होतं. त्याच्यामध्ये काय वल्गॅरिटी नसेल, त्याच्यामध्ये जे जे पण निरागस कॉमेडी असेल, ठीक आहे, आणि सिच्युएशनल कॉमेडी असेल, ठीक आहे. असं नाही की कुणी कुठलं पण सीन कुठे तुम्ही तुम्ही टाकतात, ठीक आहे. तर त्या प्रकारे ही फिल्म बनलं आहे.
एकंदरीत ही फिल्म बनवताना जे कलाकार आहेत यामध्ये जे भूमिका अनेक साकारलेले आहेत, त्यांचा प्रतिसाद कसा होता?
खूप चांगलं होतं. मला या लोकांनी कधी मला कधी असं जाणवलं नाही की मी नवीन आहे म्हणून, ठीक आहे. आणि मला थोडं तरी थोडं भीती होतं की अरे हे दिग्गज कलाकार आहे आणि इतकं फिल्म्स केलं आणि हे माझा डेब्यू फिल्म आहे. पण त्यांनी या या जितके पण ॲक्टर्स होते त्यांनी खूप प्रतिसाद दिला, मला खूप मदत केलं, ठीक आहे. आणि त्यासाठी मी खूप आभार मानतो यांचं.
पहिलीच फिल्म आहे का?
पहिलं फिल्म, माझा डेब्यू फिल्म आहे.
आपण पहिलीच फिल्म केला आहात आणि आता ती रिलीजिंगला आली, 31 मेला ती रिलीज होतीये.
कसं वाटते?
अरे खूप खूप म्हणजे खूप मला खूप हे पण वाटतं, म्हणजे मी खूप खुश आहे की फिल्म फायनली म्हणजे मग फिल्म बाहेर येतो, 31 तारखेला फिल्म येतो आहे, ठीक आहे. आणि खूप हे पण आहे की आता लोक कसं बघणार, काय प्रतिसाद देणार, ठीक आहे. आणि फिल्म बेसिकली लोकांना आवडणार, मला वाटतं की नक्की आवडणार, कारण जे मी तुम्हाला सांगितलं, एक क्लीन फिल्म आहे, फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म आहे, कोणी पण ही फिल्म जाऊन बघू शकतो. तर थोडासा धकधक तर आहेच, पण आता 31 मेला आपल्याला समजणार की काय घडतं आहे ते, पण मला माहीत आहे की खूप चांगला प्रतिसाद भेटेल.
या निमित्तानं प्रेक्षकांना तुम्ही काय आव्हान कराल?
मी प्रेक्षकांना सांगणार की प्लीज तुम्ही या आणि मराठी सिनेमाला थोडा सपोर्ट करा, ठीक आहे, त्यांना प्रोत्साहन द्या, कारण लोक आता जे लोक आहेत त्यांना फक्त ते सांगतात नाही ना मराठी फिल्मला खूप खूप म्हणजे खूप छोट्या बजेटवर बनवतात आणि ते खूप छोटं दिसतं, ठीक आहे. तर तुम्ही प्लीज या. आणि लोक नेहमी सांगतात की आम्ही साऊथचा डब फिल्म बघू, आम्ही हॉलिवूडचं फिल्म बघू, ठीक आहे. पण मी तुम्हाला फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही प्लीज या, बघा, सिनेमामध्ये येऊन बघा, ठीक आहे. आणि मग तुम्ही ठरवा की फिल्म कसं आहे, ठीक आहे. आणि मी नक्की सांगतो तुम्हाला हे खूप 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 आवडणार हा फिल्म.
धन्यवाद sir.
Thank you, thank you.
आता आपल्यासोबत आहेत होय महाराजा या चित्रपटातील कलाकार अभिजित चव्हाण. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत या चित्रपटामध्ये आपण मामा हे रोल तुम्ही केला आहे, काय अनुभव होता?
हा अनुभव तर फारच भन्नाट होता. हा अनुभव परत परत येवो म्हणून मी देवाला गाऱ्हाणं घालेन, होय महाराजा. हां, कारण इतका म्हणजे ह्या चित्रपटाचं शूटिंग नाही झालं, ह्या चित्रपटाची आमची पिकनिक झाली, एक फॅमिली पिकनिक, मित्रांची पिकनिक म्हणतो ना आपण, चार मित्र जमल्यावर ते कसं धिंगाणा घालतात आणि तोच धिंगाणा ह्या लोकांनी शूट केला आहे चित्रपट म्हणून, असं झालेलं आहे. इतके इतके मी धमाल केली, मजा केली. आमच्या सगळ्याच आवडीनिवडी जुळतात, खाण्यापासून गप्पा मारण्याच्या विषयापासनं सगळं. आणि असं असताना मग कशाला लांब लांब, त्यामुळे आम्ही सगळे एकत्रच होतो आणि खूप धमाल केली. आणि मेन म्हणजे केमिस्ट्री जुळलेली असल्याने ते सिनेमात पण त्याचं प्रतिबिंब उमटतं. सिनेमात दिसतं की अरे ह्या दोन नटांची चांगली जुगलबंदी होते, चांगलं यांचं केमिस्ट्री आहे, आणि तेच दिसतं सिनेमात.
एकंदरीत रिअल लाईफमध्ये पण मामा भाच्याचं हे रिलेशन आहे ना गाजलेलं असतं आणि तीच तुम्ही ती फिल्ममध्ये तो कॅरेक्टर तुम्ही केला आहे, त्यामधील नातं कसं वाटतं?
जसं माझा भाचा आहे, जसं माझं त्याच्यावर प्रेम आहे, त्याचं माझ्यावर प्रेम आहे, तसंच सिनेमामध्ये इवन मी आता मनुष्य नावाचं नाटक करतोय हिंदी मकरंद देशपांडेबरोबर, त्यामध्ये सुद्धा मी मामाच आहे. त्याच्यात सुद्धा जसा मामा असो तसाच, जसा मी माझ्या भाच्यावर प्रेम करतो, जसं त्याला हे करतो, चिडवतो, त्याला धपाट्या घालतो, त्याला मारतो, तसंच आहे मामा भाच्याचं प्रेम तसंच आहे. आणि त्यामधलं कोकणामधलं असल्यामुळे तर अजूनच गंमत आहे, कारण कोकणातली माणसं ही खूप नाती जपणारी आणि मामा भाचा हे खूप प्रेमळ नातं आहे कोकणामधलं. तर हे करताना आम्ही कोकणातलेच असल्यामुळे मी आणि प्रथमेशने मालवणी भाषेत खूप धमाल केली.
एकंदरीत तुम्ही अशा अनेक कॉमेडी फिल्म्स केल्या आहेत आणि नाटक वगैरे केला, मग ह्या पिक्चरमधल्या कॉमेडीचं काय वेगळंपण आहे आणि तुम्ही पहिल्यांदा प्रथमेशसोबत तुम्ही एक
वेगळेपण कॉमेडीमध्ये नाही, वेगळेपण या सिनेमाच्या कथेमध्ये आहे. ही कथा इतकी साध्या पद्धतीने फुलवत फुलवत नेलेली आहे ना की म्हणजे असं वाटतं की अरे एका एका विशिष्ट बेसिक मुद्द्यापासून पिक्चर सुरू होतो, पण तो जातो एवढ्या मोठ्या पॉईंटपर्यंत की हा प्रवास कसा होतो, हा प्रवासच खूप मजेशीर आहे. आणि तेच ह्या चित्रपटाचं बलस्थान आहे की ह्याची कॉमेडीचं पॅटर्न हाच आहे की आम्हाला कुठे कॉमेडी करावी लागली नाही. जे स्क्रिप्टमध्ये प्रसंगानुरूप जे आलं तोच विनोद इतका पॉवरफुल होता की आम्हाला वेगळं अजून काही एक्स्ट्रा त्याच्यामध्ये टाकून ते फुलवणं, मग अजून काहीतरी त्याच्यामध्ये भरा, अशी करण्याची गरजच नाही पडली.
एकंदरीत 31 मेला हा पिक्चर रिलीज होतोय आणि तुम्ही प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की बऱ्याच दिवसांनी एक कौटुंबिक मनोरंजन येतं आहे, तेव्हा सगळ्या प्रेक्षकांना मी हात जोडून विनंती करत आहे की सगळ्या प्रेक्षकांनी तो पिक्चर बघण्यासाठी आपल्या फॅमिलीसोबत थिएटरामध्ये यायचं आहे, समजलं ना? आणि हात जोडून देवाकडे गाराणं घालायचं आहे, होय महाराजा.
आपल्या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा सर आणि thank you so much. आत्ता आपल्यासोबत आहेत होय महाराजा ह्या चित्रपटातील अभिनेत्री अंकिता लांडे. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. एकंदरीत होय महाराजा ह्या चित्रपटामध्ये आपण अभिनेत्रीचा रोल केला आहे, कसा अनुभव होता?
हाय, खूप क्यूट अभिनेत्रीचा रोल केला आहे. सो मी या फिल्ममध्ये आयशा या कॅरेक्टरचा रोल केला आहे आणि माझा अनुभव लाईक ओव्हरऑल म्हणशील तर खूप मजेशीर आणि खूप शिकले मी. म्हणजे मी एखादा क्लास केला असता त्याच्यात नसते शिकले एवढे, पण एखादा सेटवर लाईव्ह राहून जसं शिकते तसं खूप मी शिकले आणि I am forever grateful for this opportunity.
प्रथमेशसोबत ती पहिली फिल्म होती, काय शिकायला मिळालं?
प्रथमेश म्हणजे ओव्हरऑल फिल्ममधूनच मी भरपूर शिकले. प्रथमेशबरोबर तर तशी माझी दुसरी फिल्म आहे, आधीची डिलिव्हरी बॉय होती, राईट. सो खूप मजेदार अनुभव आला मला. लाईक शिकायला म्हणजे सगळ्यांकडूनच शिकायला मिळालं की how to be on set किंवा आजूबाजूचे त्यांच्या स्वतःचं स्वतःचं जे कॅरेक्टरिस्टिक्स असतात किंवा ते लाईन्स कसं करतात, डिलिव्हर कसं करतात, किंवा एक केमिस्ट्री असते दुसऱ्या ॲक्टरबरोबर, कॉमिक टायमिंग्स जे सगळ्यांचे असतात, समीर सरांचं म्हणा, संदीप सरांचं म्हणा, सो एव्हरी वन.
एकंदरीत हा चित्रपट शूट करताना काही अशी घटना घडल्या असतील, त्यातला कोणता किस्सा सांगायला आवडेल?
सो मला एक जो प्रकृतीने आठवतो तो ट्रेलरमध्ये पण आहे. समीर सर म्हणतात की यार कोणता केक आहे तुला माहिती आहे का तरी. तो सीन आम्ही त्या दिवशी नाईट शूट करत होतो and we shot that early morning like 4-4:30ला आणि मला हसूच आवरेना. सर त्याला येऊन बडबड बडबड माझ्यासमोरच आहे तिथंच आणि मी लेटर ऑन त्याच्यात मी पण त्यांच्याशी संवाद साधते आणि मला हसूच आवरेना आणि मला असं झालं की ओ my God, मी आत्ता लेट नाही करू शकत आहे, सगळ्यांना घरी जायचं, सगळे माझ्या डोक्यावर बसतील जर मी आत्ता कट टेक झालं ना. मी लिटरली मी माझा डायलॉग बोलले आणि मी इकडं वळून हसले आणि मग मी परत सीनमध्ये आली, म्हणजे इकडून जेव्हा कॅमेरा होता. सो it happen. तर तो मला खूप आवर्जून आठवतो.
पहिल्या आजची कॉमेडी.
<laughs>
एकंदरीत प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
मी प्रेक्षकांना हीच रिक्वेस्ट करेल की तुम्ही ट्रेलर बघितलं, तुम्ही गाणी बघितली आहे आणि I am very sure की तुम्हाला ती आवडली आहेत. सो मी ह्याची गॅरंटी देते की तुम्हाला सिनेमासुद्धा नक्कीच आवडेल. सो येत्या 31 मेला आमची फिल्म रिलीज होती आहे, तर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
या चित्रपटासाठी खूप खूप अभिनंदन. आताच आपल्यासोबत होते अभिनेत्री अंकिता लांडे. तर हा चित्रपट होय महाराजा हा चित्रपट 31 मेला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. हा फिल्म फॅमिलीसोबत बघण्यासारखा असल्याचं या कलाकारांनी सांगितलं. कॅमेरामन नाज अत्तरसोबत अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.